अजिबात बेसन न भाजता किंवा पाक तयार न करता अर्ध्या वाटी तुपामध्ये तयार होणारे हे लाडू बनवण्यासाठी जेवढे सोपे आहेत तितकेच ते खाण्यासाठीही टेस्टी बनतात. त्याचप्रमाणे बऱ्याच दिवस हे लाडू आपण स्टोअर करून ठेवू शकतो. साधारणतः एक महिनाभर हे लाडू आपण स्टोअर करून ठेवू शकतो. बॅचलर असू देत किंवा नवशिकी व्यक्ती असू देत, तेही या पद्धतीने बेसनचे लाडू न चुकता सहज बनवू शकतात. नमस्कार, मी supriya, Recipes by supriyaमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. नेहमीप्रमाणे रेसिपी अगदी साधी, सोपी, सरळ आहे आणि लागणाऱ्या संपूर्ण टिप्स मी तुमच्यासोबत शेअर केलेल्या आहेत, त्यासाठी संपूर्ण व्हिडिओ नक्की बघा. चला तर मग लगेचच रेसिपीला सुरुवात करूयात. तर सगळ्यात अगोदर लाडूसाठी लागणारं बेसन पीठ घेऊयात. त्यासाठी एकाच वाटीने मी चार वाट्या बेसन पीठ मोजून घेतलेलं आहे. वजनी म्हणाल तर पाचशे ग्रॅम किंवा अर्धा किलो इतकं बेसन पीठ मी या ठिकाणी घेतलेलं आहे. आता बेसन पीठ मी थोडंसं रवाळ पद्धतीचं घेतलेलं आहे. रवाळ पीठ घातल्यामुळे एकतर पीठ व्यवस्थित मळलं जातं, हाताला चिटकत नाही आणि पीठ मळायला अजिबात त्रास होत नाही. त्यानंतर फक्त वितळून घेतलेलं तीन चमचे तूप घालून घेतलेलं आहे. यानंतर यामध्ये फूड कलर घालून घ्यायचा आहे, येलो कलरचा. तर माझ्याकडे पावडर फूड कलर नव्हता म्हणून मी जेल कलर घातलेला आहे. आता हे व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. त्यानंतर यामध्ये थोडं थोडं पाणी घालून घ्यायचं आणि मग घट्टसर असं पीठ मळून घ्यायचं. तुम्ही बघू शकता रवाळ असं पीठ घेतल्यामुळे अजिबात पीठ हाताला चिटकलं जात नाही आणि व्यवस्थित एकसारखं पीठ जे आहे ते मळलं जातं. अगदी थोडं थोडं पाणी घालून घट्टसर असं पीठ मळून घ्यायचं आहे. जेवढं घट्ट पीठ मळता येईल तेवढं घट्ट पीठ या ठिकाणी मळून घ्यायचं आहे. पीठ मळून झालं की मग पेढा इतका गोळा घ्यायचा, तो हातावरती दाबून घ्यायचा आणि मग या पद्धतीने मुटके तयार करून घ्यायचे. या पद्धतीने मुटके तयार करून घेतल्यामुळे एकतर ते व्यवस्थित तळले जातात, आतमध्ये पीठ कच्चं राहत नाही, यासाठी या पद्धतीने मुटके तयार करून घ्यायचे आहे. तर सगळे मुटके मी या ठिकाणी तयार करून घेतलेले आहेत. आता हे तळून घेऊयात. त्यासाठी कढईमध्ये अर्धी वाटी तूप घालून घेतलेलं आहे. याच तुपातले तीन चमचे तूप आपण मोहनासाठी घातलेले होते. तूप गरम झालं की मग यामध्ये एक एक करून जेवढे बसतील तेवढे मुटके घालून घ्यायचे आहे आणि मंद आचेवरती दोन्ही बाजूनी व्यवस्थित तळून घ्यायचे आहे. तर एक साईड थोडीशी तळली की मग पलटी करून दोन्ही बाजू व्यवस्थित कलर पलटेपर्यंत तळून घ्यायचे आहेत. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता एक ते दोन मिनिटानंतर मुटके जे आहेत ते तळलेले आहेत आणि त्याचा आकार जो आहे तो डबल झालेला आहे. म्हणजे आपले मुटके छान व्यवस्थित तळले गेलेले आहेत आणि क्रॅक देखील त्याला पडलेत, म्हणजे आतपर्यंत व्यवस्थित ते तळले गेलेले आहे. पूर्ण कलर चेंज झालेला आहे. आता हे तयार झालेले मुटके काढून घेऊयात. याच पद्धतीने सगळे मुटके मंद आचेवरती तळून घ्यायचे आहेत. तर एकसारख्या रंगावरती सगळे मुटके आपण छान तळून घेतलेले आहेत आणि बऱ्यापैकी तूप देखील शिल्लक राहिलेलं आहे. या तुपाचा वापर आपण पुढे करणार आहोत. मंद आचेवरती सगळे तळल्यामुळे अगदी आतपर्यंत व्यवस्थित ते शिजलेले आहेत, अजिबात पीठ राहिलेलं नाही आणि छान खुसखुशीत तयार झालेले आहेत. आता हे मुटके आपल्याला गरम असतानाच मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून रवाळ अशी पेस्ट तयार करून घ्यायची आहे किंवा पूड तयार करून घ्यायची आहे. त्यासाठी मिक्सरचा मोठा भांडा घेतलेला आहे, त्यामध्ये थोडे थोडे मुटके तोडून यामध्ये घालून मिक्सरला फिरवून घ्यायचे आहेत. आता या ठिकाणी ताटामध्ये पुरणाची चाळणी ठेवलेली आहे, त्यामध्ये तयार केलेले पावडर घालून घ्यायची, ती व्यवस्थित चाळून घ्यायची. वरती जे जाडसर पीठ राहिलेलं असेल ते सगळं पुन्हा यामध्ये घालून घ्यायचं, जेणेकरून आपले लाडू खाताना एकसारखे आणि रवाळ असे तयार होतील. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता रवाळ अशी पूड जी तयार झालेली आहे आणि वरचं जे आहे ते पुन्हा आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून फिरवून घेतलेलं आहे. याच पद्धतीने सगळी जी पूड आहे ती तयार करून घेऊयात. पूड सगळी तयार करून झाली की मग मिक्सरच्या भांड्यामध्ये दोन वाट्या साखर घालून घेतलेली आहे. वजनी प्रमाणामध्ये चारशे ग्रॅम इतकी साखर घेतलेली आहे. यामध्ये चार ते पाच वेलची टाकायच्या आणि मिक्सरला छान पावडर करून घ्यायची. तर याऐवजी तुम्हाला हवं असेल तर तुम्ही पिठी साखर देखील वापरू शकता, परंतु तिला एक वेगळा असा सेंट असतो. घरगुती पिठी साखरेचा वापर करणार आहोत. सगळी पिठी साखर लाडवाच्या रव्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे आणि पुन्हा एकदा हे मिक्सरला घालून घ्यायचं आहे. मिक्सरला घातल्यामुळे हीट तयार होते आणि साखरेचा थोडंसं पाणी तयार होतं आणि मग लाडू बांधायला सोपे जातात. जर हे मिश्रण मिक्सरमधून फिरवायचं नसेल तर त्याऐवजी लाडू बांधताना यामध्ये पाव वाटी तूप हे आणखी घालून घ्यायचं आणि मग लाडू वळून घ्यायचे आहे. तर मी हे सगळं मिश्रण थोडं थोडं करून मिक्सरला फिरवून घेतलेलं. यामुळे बेसनचं पीठ आणि साखर ही व्यवस्थित एकजीव झाली आणि यामुळे थोडंसं मिश्रणाला पाणी सुटलेलं आहे आणि आपले लाडू जे आहेत ते वळण्यासाठी तयार झालेले आहे. परंतु असे जर आपण लाडू वळले तर ते एक ते दोन दिवसानंतर कोरडे होतात आणि खाताना घास बसतो किंवा तोटरा बसतो. त्यासाठी यामध्ये
मुटके तळून उरलेलं जे तूप आहे ते घालून घ्यायचं आहे आणि ते व्यवस्थित व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे सगळ्या मिश्रणाला चोळून घ्यायचं आहे.
यामुळे एकतर मिश्रण आणखी थोडंसं ओलसर होतं आणि खाताना तुपामुळे तोटरा बसत नाही. तुम्हाला यामध्ये जर आणखी थोडं तूप ॲड करायचं असेल तर तेही तुम्ही करू शकता. फक्त तूप हे गरम नसावं, थंड तुपाचा वापर करायचा आहे. त्याचप्रमाणे जायफळ पूडचाही वापर यामध्ये करू शकतो. आता सगळं मिश्रण छान व्यवस्थित एकजीव झालेलं आहे. आता लगेचच लाडू तयार करून घेऊयात. त्यासाठी हातावरती थोडासा गोळा घेऊन व्यवस्थित दाबून घेत गोलाकार देऊन घ्यायचा आहे. थोडासा लाडू वळून झाला की मग त्यावरती बदाम किंवा पिस्त्याचे काप लावून घ्यायचे आणि पुन्हा एकदा लाडू व्यवस्थित वळून घ्यायचा आहे. तर या ठिकाणी मी फक्त पिस्त्याच्या कापाचा वापर केलेला आहे. तुम्हाला हवं असेल तर बदामाचा देखील वापर करू शकता. तर तुम्ही बघू शकता छान असे पिवळसर रंगावरती आपले लाडू तयार झालेले आहेत, रवाळ टेक्स्चरचे तयार झालेले आहे आणि अगदी झटपट तयार होतात, बांधायलाही अगदी सोपे आहेत, अजिबात त्रास होत नाही. तर अशा पद्धतीने सगळे लाडू जे आहेत ते आपण या ठिकाणी बांधून घेणार आहोत. तर एक अर्धा किलोमध्ये साधारणतः अठ्ठावीस ते तीस लाडू तयार होतात. यानुसार तुम्ही माप डबल करून हवे तितक्या किलोचे लाडू तयार करून घेऊ शकता. तर सगळे लाडू बांधून झालेले आहेत. तुम्ही बघू शकता छान असा पिवळसर रंग आलेला आहे, त्याचप्रमाणे रवाळ असं टेक्स्चर आहे आणि यावरती घातलेल्या पिस्त्यामुळे आणखीनच छान ते दिसत आहेत. अजिबात पाक तयार न करता, बेसन न भाजता झटपट रवाळ असे लाडू आपले तयार झालेले आहेत. अगदी मावसूत तयार झालेले आहेत. यातला एक लाडू मी तुम्हाला फोडून दाखवते. बघा, एकदम मावसूत सॉफ्ट असा लाडू तयार झालेला आहे, रवाळ देखील तयार झालेला आहे आणि तो तितकाच खाण्यासाठी टेस्टी देखील आहे. तोंडात टाकताच विरघळणारा असा हा बेसनचा लाडू तुम्हीही नक्की ट्राय करून बघा. जर आजची ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. त्याचप्रमाणे चॅनलवरती नवीन असाल किंवा चॅनलला सबस्क्राईब केलेला नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून माझे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत सहज पोहोचतील. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.